ते कोणत्याही मोहमायेत अडकत नाही. त्यांच्या शरीरावर वस्त्र नाही, पण तरीही ते भगवान शिवचे भक्त मानले जातात. नागासाधू म्हणजे भारतीय आध्यात्मिक परंपरेचे रहस्यमय आणि अविश्वसनीय भाग. त्यांची तपश्चर्या, जीवनशैली आणि त्यांनी घडवलेला इतिहास हा इतका प्रेरणादायक आहे की प्रत्येकाने तो जपून घ्यायला हवा. चला तर मग पाहूया. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. नागासाधू म्हणजे काय? नागासाधू कोण आहे? नागासाधू म्हणजे भगवान शिवचे तपस्वी भक्त, जे मोहमाया, भौतिक सुखसुविधा यांचा त्याग करतात. मुख्यतः शैव परंपरेशी जोडलेले असून त्यांचा संबंध भगवान आद्य शंकराचार्य दशनामी परंपरेशी आहे. 8व्या शतकात आद्य शंकराचार्यांनी 4 मठाची स्थापना केली. दशनामी संप्रदायाचे 10 गट आहेत. नागासाधू याच गटांमधील योद्धा संत आहेत, जे धर्म आणि संस्कृतीचं रक्षण करतात. साधकाला आधी एका गरुडाकडे शिष्यत्व स्वीकारावं लागतं. गुरु त्यांचं मूल्यांकन करून त्याला नागासाधू बनण्यासाठी योग्य ठरवतो. ध्यान, योग, कठोर उपास आणि मानसिक शुद्धीकरण यासारख्या कठीण प्रक्रियातून जावं लागतं. साधकाला मृत घोषित करून प्रतिकात्मक अंत्यसंस्कार केले जातात. हा क्षण त्यांच्या भौतिक जीवनाचा शेवट आणि आध्यात्मिक जीवनाचा आरंभ दर्शवतो. वस्त्राचा त्याग म्हणजे मोहमायेचा त्याग. त्यांना दिगंबर असेही संबोधले जातं. नागासाधूंचे दैनिक जीवन म्हणजे रोज 4 ते 6 योग अभ्यास आणि ध्यान करणे हे त्यांच्या जीवनाचा मुख्य भाग आहे. ते शरीरावर राख लावतात, जे पवित्र आणि मृतांची आठवण आहे. नागासाधू मुख्यतः एकांतात राहतात, पण कुंभमेळ्यासारख्या धार्मिक उत्सवामध्ये ते समाजासमोर येतात, जे समाजाच्या कल्पनासाठी प्रार्थना करतात आणि आध्यात्मिक मार्गदर्शन देतात. नागासाधूंची कुंभमेळ्यातील भूमिका. नागासाधूंचा कुंभमेळ्यातील सर्वात मोठा विधी म्हणजे शाही स्नान. लाखो लोक या विधीला साक्षीदार असतात. नागासाधू विविध आखाड्यांमध्ये विभागले जातात. प्रत्येक आखाड्याचं एक स्वतःचं नियमावली आणि शिस्त असते. कुंभमेळ्यात त्यांची शक्ती आणि एकता पाहायला मिळते. नागासाधूंचा इतिहास पाहायला गेलं तर 16व्या शतकात औरंगजेबाच्या आक्रमणाच्या वेळी नागासाधूंनी हिंदू धर्माचे रक्षण केले. अहमदशाह अब्दाली विरोधात नागासाधूंनी केलेल्या लढाईचा उल्लेख ऐतिहासिक दस्तऐवजामध्ये आहे. त्यांनी भारत आणि नेपाळमध्ये योग आणि ध्यानाचे शिक्षण दिले. नागासाधूंविषयी अनेक चमत्कारिक कथा प्रचलित आहेत. ते भविष्य सांगू शकतात, जंगलातील हिंस्र प्राण्यांना शांत करू शकतात. त्यांच्या योगाभ्यासामुळे अलौकिक शक्ती प्राप्त होतात असं मानलं जातं. नागासाधू हे आपल्या परंपरेचं एक महत्त्वाचं प्रतीक आहे. त्यांचं जीवन आपल्याला त्याग, साधना आणि अध्यात्म शिकवतं. अशा या अद्वितीय साधूविषयी तुमचं काय मत आहे? हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून आमचं समर्थन करा. धन्यवाद.